आपलं लक्ष विचलित कसं होणार नाही यासाठी आपण सतत प्रयत्नशील असतो. आपलं लक्ष फोकस्ड राहील, आपलं अटेन्शन व्यवस्थित राहील यासाठी आपण वेगवेगळे तंत्र वापरत असतो. आपण जे लक्ष विचलित होऊ नये असा प्रयत्न करतो, पण लक्ष विचलित केलं पाहिजे आणि त्याचे तंत्र आहेत आणि त्याचे फायदे होतात असं जर मी तुम्हाला सांगितलं तर कदाचित विश्वास बसणार नाही. पण हा व्हिडिओ पूर्ण बघा म्हणजे तुमच्या लक्षात येईल की लक्ष विचलित करणं ही एक कला आहे आणि जाणीवपूर्वक लक्ष विचलित करणं याचे फायदे देखील आहेत. ते काय आहेत हे सगळं आपण व्हिडिओच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि अजून जर चॅनलला SUBSCRIBE केलं नसेल तर प्लीज चॅनलला SUBSCRIBE करा. नमस्कार, मी प्रोफेसर अपर्णा अष्टपुत्रे Sisode. आज आपण समजून घेऊ की बघा, लक्ष विचलित होऊ नये यासाठी आपण खूप प्रयत्न करतो, खूप सारे एक्सरसाइजेस करतो, पण जर आपण जाणीवपूर्वक लक्ष विचलित केलं तर मात्र आपल्याला त्याचे फायदे होणार आहेत. बऱ्याचदा आपण आपलं लक्ष विचलित होत असतं पण ते जाणीवपूर्वक नसतं. म्हणजे आपण मोबाईल हातात घेतलाय काहीतरी कामासाठी, एक व्हिडिओ बघतोय तर पुढे सतत व्हिडिओ बघत जातो, रील बघत जातो, जाणीवपूर्वक नाहीये पण विचलित आपण झालेलो आहोत. किंवा सिरियल्स बघतोय तर बिंज वॉचिंग करतो आपण, दिवस पूर्ण सिरीज एका ह्याच्यात बघायचंय, पर्पज नाही, आपला काही उद्देश नाही, पण बघतोय. हे सगळं डिस्ट्रॅक्शनच आहे, हे लक्ष विचलित करणंच आहे, पण हे जाणीवपूर्वक नाहीये. जेव्हा आपण ठरवून जाणीवपूर्वक लक्ष विचलित करतो ना, त्यावेळेला त्याचे फायदे होतात. म्हणजे मी ठरवते की मला आता ब्रेक घ्यायचा आहे आणि ह्याचा फायदा आपल्याला मेंदूला अधिक कार्यक्षम करण्यामध्ये होत असतो. पण मला कसं कळेल की आता मी जाणीवपूर्वक ब्रेक घेतला पाहिजे, आता मी जरा डिफोकस्ड झालं पाहिजे, माझं जे डिस्ट्रॅक्शन आहे ते आता मी करायला पाहिजे, हे मी कसं ठरवणार आहे? सगळ्यात पहिले जर पुन्हा पुन्हा एकच विचार सतत येत असेल, म्हणजे तुम्ही त्याच्यावरती काम केलेलं आहे, मी माझा अभ्यास नीट झालेला नाहीये, मी काय करू, माझी मैत्रीण येणार आहे की नाही येणार आहे, ती माझ्याशी असं का बोलली, असे जे विचार आहेत ते वारंवार कंटिन्युअस सायकल सारखे जर चालू असतील, एकामागोमाग एक येत असतील, याचा अर्थ आपल्याला आता जाणीवपूर्वक डिस्ट्रॅक्ट व्हायची वेळ आलेली आहे. किंवा आपण काहीतरी क्रिएटिव्ह काम करतो आहे, काहीतरी लिहितो आहे, काहीतरी तयार करतोय क्रिएटिव्ह, आणि एका स्टेजला आपण ब्लॉक होऊन जातो, आपल्याला सुचतच नाही त्याच्या पुढे मी काय करू, काय लिहू, नाहीच लक्षात येते. अशा वेळेला मला एक डिस्ट्रॅक्शनचा ब्रेक घ्यायचा आहे. किंवा मला खूप जास्त ताण येतोय, मला समजत नाहीये, माझ्या लक्षात येत नाही, मला खूप प्रेशर जाणवतंय, हे जे प्रेशर असं छातीवरती, पोटात मला हे जाणवतंय, अशा वेळेला मला ब्रेक घ्यायचा. किंवा माझा मेंदू खूप थकलाय, आता नको नको म्हणतो आहे, त्यावेळेला मी जाणीवपूर्वक एक ब्रेक घेणार आहे, डिस्ट्रॅक्ट होणार आहे.
आता हे डिस्ट्रॅक्ट जे मला व्हायचं आहे, जाणीवपूर्वक माझं लक्ष विचलित जे मला करायचं आहे ते कसं करायचं आहे, तर सगळ्यात पहिले आपण फिजिकल पातळीवरती बघूया की मी उठेल आणि एक चक्कर मारून येईल, एक पायी चक्कर मारून येईल. कुठेही, घराच्या बाहेर असेल, घरात असेल, ऑफिसमध्ये असेल, जिथे तुम्ही असाल तिथे मी उठणार आहे आणि बाहेर फिरणार आहे. ह्याचा फायदा होतो की आपले जे स्नायू आहेत तिच्यात वेगवेगळे चयापचय व्हायला लागतात. किंवा मी जर चालू शकत नसेल, मी आता कुठेतरी प्रवास करतेय, मला नाही उठून चालता येणार आहे, मग अशा वेळेला मी माझे हातपाय ताणू शकणार आहे का, ज्याला आपण म्हणतो ना आळस देणं जे आहे ते मी करू शकते आहे का, मी चेक करायला पाहिजे. यांनी परत मला फायदा होणार आहे की माझं डिस्ट्रॅक्ट होणार. हे मी काय करतेय, जाणीवपूर्वक डिस्ट्रॅक्ट करते. किंवा मी क्रिएटिव्ह पद्धतीने सुद्धा डिस्ट्रॅक्ट होऊ शकते. काय करता येईल, तर मी जे काही काम करते ते बाजूला ठेवायचं आहे आणि कलरिंग करू शकते किंवा डुडलिंग आर्ट नावाचा प्रकार आहे, डुडलिंग करू शकते, चित्र काढू शकते, काहीही ते मला करता येणार आहे. तिसरं मला काय करता येईल, एक कॉफीचा मी ब्रेक घेऊ शकते. एक छानपैकी शांत बसून कॉफी पिऊ शकते. प्रत्येक कॉफीचा घोट घेताना ते कुठून जातोय, कसा जातोय, त्याची चव कशी आहे, ह्याकडे मी लक्ष देऊ शकते. ह्याला म्हणतात माइंडफुलनेस. ह्या माइंडफुलनेसमुळे सुद्धा आपलं जे चालू आहे त्यातनं आपण विचलित होतो आणि एक छान फ्रेश ब्रेक मिळतो. अजून काय करू शकतो, मी एखाद्या माझ्या मैत्रिणीशी, मित्राशी गप्पा मारू शकते काही वेळ, अगदी शॉर्ट गप्पा मारू शकते, तीन मिनिटाच्या पाच मिनिटाचा एखादा कॉल करून काय चाललंय काय नाही असं गप्पा मारू शकते, ज्याच्याने मी हे विचलित होणार आहे. हे सगळं काय आहे, ह्या सगळ्या पद्धती आहेत जाणीवपूर्वक विचलित होण्याच्या. याचे फायदे होणार आहेत. फायदे कसे होणार आहेत, ज्या वेळेला जे आपले काम चालू असतं ना कंटिन्युएशन मध्ये, जसं विचार असतील त्यांनी एक भावनाची एक उच्च पातळी आली असते, प्रेशर जाणवायला लागतं, त्याच्यातनं आपण ब्रेक घेतला की त्या भावना स्थिर व्हायला वेळ लागतो, स्थिर व्हायला आपल्याला वेळ मिळणार आहे. म्हणजे खूप जास्त राग आलाय, अस्वस्थ वाटतंय, भीती वाटतीये, प्रेशर जाणवत आहे, त्यावेळेला जाणीवपूर्वक डिस्ट्रॅक्ट होणार आहे. अजून काय फायदा होऊ शकतो, आपल्याला जे ब्लॉक आलेला आहे, क्रिएटिव्ह ब्लॉक आलेला आहे, त्यातनं पण आपल्याला मदत मिळू शकते की आपण जे काम करतोय त्यातनं वेगळं कुठेतरी जातोय आणि तिथे आपल्याला क्लिक होऊ शकतात गोष्टी. फिरायला जात असताना अजून आपण त्यात एक तंत्र वापरू शकतो की आपण गार्डन मध्ये चालू शकतो. जर तुमच्या आजूबाजूला गार्डन असेल तर बिना चपल्याचं तुम्ही त्या गवतावरनं चाला, खूप फायदे आपल्याला मिळतील याचे, जर आपण ब्लॉक क्रिएटिव्हली ब्लॉक झालेलो असू तर. माझं प्रेशर वाढलं असेल, मला ताण जाणवत असेल, तेव्हा पण हे डिस्ट्रॅक्शन मला उपयोगाला पडणार आहे. त्यामुळे कॉन्सन्ट्रेशन कसं करायचं हे जसं आपण शिकतो, आपलं लक्ष विचलित होऊ नये हे जसं आपण शिकतो, तसंच पर्पजफुली डिस्ट्रॅक्ट होणं देखील आपण शिकलं पाहिजे. फक्त हे शिकत असताना आणि करत असताना एक आपल्याला लक्षात ठेवायचं आहे की मी कामापासून पळ तर काढत नाहीये ना, खरंच मी डिस्ट्रॅक्ट होतीये का, का त्याला फेस करायच्या ऐवजी मी अवॉइड करण्याचा प्रयत्न करतेय? तसं करत असेल तर मात्र हे कामाला येणार नाहीये. आणि डिस्ट्रॅक्शन जेव्हा तुम्ही वापरत आहात त्यावेळेला वेळ सेट करा की एवढाच वेळ मी डिस्ट्रॅक्ट होणार आहे, इतकाच वेळ मैत्रिणीशी बोलणार आहे, इतकाच वेळात मी चक्कर मारणार आहे, कलरिंग इतक्याच वेळा करणार आहे, हे ठरवायचं आहे. आणि स्वतःला पण विचारायचंय की हे जे मी लक्ष विचलित करते आहे हे मी गोष्टी टाळण्यासाठी तर करत नाहीये ना? आणि नसेल तर ह्याचे ह्याचे फायदे तुम्हाला नक्की जाणवतील. त्याचा उपयोग करा आणि मला सांगा की कसा तुम्हाला वाटलेला आहे. आपल्याला हा व्हिडिओ जर आवडला असेल त्याला लाईक करा आणि ज्यांना ज्यांना याचा फायदा होणार असेल अशा सगळ्यांसोबत हा व्हिडिओ शेअर करा. आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.